होईल की होणार नाही, पण झाली तर? पण बहुतेक होईल. आज पुन्हा भेट झाली, पत्रकार परिषदेत घोषणा होईल, तिथं नाही झाली मग वर्धापन दिनी नक्की होईल. या सगळ्या बातम्या, चर्चा मागच्या काही दिवसांपासून एकाच गोष्टीबद्दल सुरू होत्या, मनसे आणि भाजपची युती. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली तेव्हा या बातम्या आल्या होत्या. मग जागा वाटपाची फिल्डिंग लागायला सुरुवात झाली आणि तेव्हाच मनसेच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याची बातमी आली. साहजिकच महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीमध्ये सामील होणार या चर्चांनी जोर धरला. मनसेचं जे काही ठरलंय त्याची घोषणा राज ठाकरे वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात करतील असा अंदाज बांधला जात होता. नाशिकमध्ये झालेल्या कार्यक्रमात राज ठाकरेंचं भाषण झालं. त्यांनी कुठलीही थेट घोषणा केली नाही, पण मनसेच्या भूमिकेचे संकेत मात्र दिले. आगामी लोकसभा निवडणुकीत मनसे नेमकी काय भूमिका घेऊ शकते, राज ठाकरेंचं नेमकं काय ठरलंय आणि मनसेच्या भूमिकांमागची कारणं आणि परिणाम पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी राज ठाकरेंच्या भाषणातले दोन प्रमुख मुद्दे बघूयात. पहिला मुद्दा सल्ल्याचा आणि दुसरा मुद्दा टीकेचा. राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना भाषणात सबुरीचा सल्ला दिला. त्यासाठी त्यांनी भाजपचं उदाहरण दिलं. दोन हजार चौदा मध्ये मोदींची सत्ता आली, त्यात त्यांचं थोडं श्रेय होतंच, पण एकोणीसशे एक्कावन्न बावन्न मध्ये जनसंघाची स्थापना झाली तेव्हापासून भाजप प्रयत्न करत होती. त्यांनी पेशन्स ठेवले म्हणून हे यश मिळालं असा त्यांचा रोख होता. मनसे पक्षाला अठरा वर्षात सत्ता आणण्यात यश मिळालं नसलं तरी पेशन्स ठेवा, आपली ही वेळ येईल अशा आशयाचा सल्ला राज ठाकरेंनी दिला. आपल्या भाषणात राज ठाकरेंनी टीका केली सध्याचं राजकारण, मागच्या दोन्ही सरकारचे निर्णय यावर. सध्या राजकारणात पक्षांतराचा ट्रेंड आहे, पण मला माझ्या कडेवर माझीच पोरं खेळवायची आहेत, दुसऱ्यांची पोरं कडेवर घेऊन फिरायचं नाही, तेवढी ताकद माझ्यात आहे असं म्हणणाऱ्या राज ठाकरेंनी सध्या वेगवेगळे झालेले पक्षांचे गट आतून एकच आहेत अशी ही टीका केली. त्यांनी महाविकास आघाडी सरकार आणि महायुती सरकारवर भोंग्याच्या प्रश्नी तोडगा न काढल्याबद्दल टीका केली. तर भाजप नेत्यांना अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाचं काय झालं असा सवाल केला. मग निवडणुकांबद्दल जे काही बोलायचंय ते नऊ एप्रिलला गुढीपाडव्याच्या सभेत बोलेल असंही जाहीर केलं. या गोष्टींवरून मनसेचं काय ठरलंय यात पहिला अंदाज लावता येतो एकटा लढण्याचा. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी या राजकारणात मनसे तिसरा पर्याय म्हणून पुढे येईल अशी चर्चा मागच्या काही दिवसांपासून सुरू आहे. राज ठाकरेंकडून बैठकी, आढावा दौरेही पार पडले होते, पण याच दरम्यान युतीच्या चर्चा सुरू झाल्या. पण आता राज ठाकरे एकटे लढू शकतील असं म्हणता येतं, कारण त्यांनी भाषणात सत्ताधाऱ्यांनाच टार्गेट केलं. राज्यातल्या पक्षांमध्ये पडलेली फूट आणि पक्षांतर याला आपला विरोध असल्याचं ठासून सांगितलं.
सोबतच मनसे स्वतंत्र लढेल याचं दुसरं कारण सांगता येतं महायुतीचं जागा वाटप. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत खरी रस्सीखेच सुरू आहे ती मुंबईतल्या आणि कोकणातल्या जागांवरून. एकीकडे शिंदेच्या शिवसेनेला तेरा स्टँडिंग खासदार असूनही एक आकडी जागांवर समाधान मानावं लागेल अशा बातम्या येत असताना मनसेला एखाद दुसऱ्या जागेवर समाधान मानावं लागलं असतं. अशा वेळी राज ठाकरे मुंबई किंवा कोकणातल्या जागेसाठी आग्रही असते. या दोन्ही पट्ट्यात शिंदेची सेनाच बॅकफुटला गेलेली असताना मनसेसाठी जागा सुटणं आणि सुटलीच तरी तिथल्या उमेदवाराला पाठिंबा मिळणं अवघड होतं. साहजिकच मनसेची युतीमध्ये असूनही अडचण झाली असती. पण एकटं लढून मनसेला फायदा काय? एखाद्या लोकसभा मतदारसंघातून एक हाती बाजी मारेल अशा उमेदवारांची मनसेमध्ये वानवा असल्याचं मत अनेक राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये पक्षानं अनुक्रमे अकरा आणि नऊ उमेदवार उभे केले. दोन्ही वेळेस पक्षाची पाटी कोरी राहिली. पण दोन हजार नऊ मध्ये मनसेनं पंधरा लाख मतदान घेत चार पॉईंट शून्य सात टक्के वोट शेअर मिळवला होता. दोन हजार चौदा मध्ये मात्र मनसेची मतं पन्नास टक्क्यांनी कमी झाली. दोन हजार चौदा मध्ये मनसेनं उमेदवार निवडून आला तर केंद्रात मोदींना पाठिंबा अशी घोषणा केली, पण शिवसेनेच्या विरुद्ध उमेदवार उभे केले. तर दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवार उभा न करता मोदींच्या विरोधात प्रचार केला. या गोंधळलेल्या भूमिकेचा मनसेला विधानसभेतही फटका बसला, कारण दोन्ही वेळेस त्यांचा प्रत्येकी एक आमदार निवडून आला. सध्या मनसेसमोर दोन हजार नऊच्या निवडणुकांसारखी परिस्थिती आहे. काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जायच्या निर्णयानंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. अशा वेळी उद्धव ठाकरेंना पर्याय म्हणून शिवसेनेवर दावा न करता स्वतःचा पक्ष काढला या मुद्द्यावरून एकनाथ शिंदेंना पर्याय म्हणून, हिंदुत्वाच्या मराठी लाईनमुळे भाजपला पर्याय म्हणून आणि पक्षफुटीच्या मुद्द्यावर एकमेव न फुटलेला पक्ष म्हणून राज ठाकरेंचा पर्याय पुढे येतो. त्यामुळं यावेळी राज ठाकरेंची स्वतंत्र भूमिका ही थेट पक्षाच्या वाटचालीवर इम्पॅक्ट पाडू शकते. हा इम्पॅक्ट समजून घ्यायला मनसे कुठल्या जागांवर ताकद ठेवून आहे हे पाहावं लागेल. तर मुंबईतल्या सहा जागा मनसेच्या रडारवर असतील, पण मराठी मतांचं समीकरण जुळवून आणणाऱ्या, मराठी विरुद्ध गुजराती, उत्तर भारतीय असं ध्रुवीकरण असणाऱ्या ईशान्य मुंबई, दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघात मनसे ताकद लावेल. एकमेव आमदार राजू पाटील कल्याणमधून, अविनाश जाधव ठाण्यातून हे पत्तेही राज ठाकरे ओपन करू शकतात, ज्याचा फायदा पालघरमधल्या इतर जागांवरही होऊ शकतो. कोकण आणि पुण्यात मनसेनं विद्यार्थी मेळावा, आंदोलनं यातून आखलेलं ग्राउंड बघता तिथंही चाली खेळल्या जातील. जिथं मनसेनं महानगरपालिका जिंकलेली ते नाशिक, जिथून मनसेनं हिंदुत्वाचं कार्ड आक्रमकपणे खेळलं ते छत्रपती संभाजीनगर आणि राज ठाकरेंची जुनी महत्वाकांक्षा असलेल्या विदर्भातून एक जागा इथं मनसे उमेदवार देऊ शकते. या जागांवर जास्तीत जास्त मतं खेचून आणणं, धक्कादायक निकाल देणं, याबरोबरच राज ठाकरेंचा रोख असेल तो पक्षाचं केडर ऍक्टिव्ह करण्यात.
मनसे नेत्यांना बाहेरच्या पक्षातून येणाऱ्या ऑफर्स, पक्षांतर्गत गटबाजीच्या चर्चा यांना छेद देणं पक्षाला निवडणुकीच्या रिंगणात ऍक्टिव्ह करून राज ठाकरे जमवू शकतात. दोन हजार नऊ मध्ये लोकसभा निवडणुकीत मनसेची पाटी कोरी राहिली असली तरी लोकसभेच्या चौदा जागा लढवल्यानंतर मनसेनं विधानसभेत तेरा आमदार निवडून आणले होते. पहिलीच विधानसभा लढवणाऱ्या पक्षासाठी हे मोठं यश मानलं गेलं. हाच इतिहास लक्षात ठेवून राज ठाकरे लोकसभेला फेकलेल्या फाशांचे आकडे विधानसभेला आपल्या बाजूने फिरवण्याचा प्रयत्न करतील. तेव्हाच्या समीकरणांनुसार रेलेव्हंट राहायचं असेल तर आत्ता लोकसभा लढवावी लागेल आणि जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी एकट्यानं लढणं हाच ठोस पर्याय पुढे येतो. पण राज ठाकरेंच्या भाषणामधून आणखी एक संकेत मिळतो, निवडणूक न लढवण्याचा. हा कशामुळे? तर राज ठाकरेंनी वारंवार दिलेल्या पेशन्स ठेवण्याच्या सल्ल्यामुळे. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना आहे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये मनसेच्या उमेदवारांचा फटका भाजप आणि शिवसेनेच्या, विशेषतः सेनेच्या उमेदवारांना बसला होता. तेव्हा मनसेवर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची बी टीम असल्याचा शिक्का बसला, जो दोन हजार एकोणीसला राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे आणखी गडद झाला. मग राज्यातली समीकरणं बदलली आणि मनसेच्या इंजिनची दिशाही. राज ठाकरेंनी हिंदुत्वाची लाईन पकडली, ज्याचा फायदा भाजपला होईल अशी चर्चा रंगू लागली. मग मनसे भाजपची बी टीम आहे अशी टीका व्हायला लागली. राज ठाकरे आणि मनसे आक्रमकपणे भूमिका मांडत असले, लोकांचे प्रश्न उचलून धरत असले तरी निवडणुकीच्या रिंगणात या बी टीम शिक्क्याचा तोटा मनसेला होत आलाय. त्यामुळं या लोकसभेला अंदाज घेऊन विधानसभेवेळी बदलती समीकरणं टप्प्यात आणून तिथं नव्या दमानं स्वतंत्र ताकद लावायचा पर्याय मनसे पुढे असू शकतो. त्यामुळेच राज ठाकरेंचा पेशन्स ठेवा हा सल्ला हीच त्यांची भूमिका ठरू शकते. पण राज ठाकरेंनी निवडणूक न लढवल्यानं महायुतीला किंवा महाविकास आघाडीला होणारा फायदा तोटा ही गणितही दुर्लक्षित होणार नाहीत. एका बाजूला मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी आता लढायचं ते जिंकण्यासाठीच या टॅगलाईनचा पुनरुच्चार केला असला तरी राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात भूमिका स्पष्ट करणार असल्याचं सांगितलंय. आता पुढच्या महिनाभरात जागा वाटप पार पडून प्रचार महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचलेला असेल. त्यामुळे राज ठाकरेंनी युतीच्या शक्यता मायनस करत मनसेचं स्वतंत्र लढायचं ठरलंय यावर शिक्कामोर्तब केलं असलं तरी ऐनवेळी पेशन्सचं कार्ड खेळून ते कोणाची गोची करणार हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंची कुठली भूमिका फायद्याची ठरेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.